नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील शिराढोण या गावी. या ठिकाणी आपण पाठीमागे पाहतोय जिल्हा परिषद शाळा आहे शिराढोणची आणि आज सोळा ऑगस्ट अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष राहुल माकोडे या ठिकाणी एक शैक्षणिक उपक्रम राबवण्याच्या उद्देशाने या ठिकाणी आलेले आहेत. तर पाहूया अ, आम आदमी पार्टीतर्फे शाळेसाठी काय उपक्रम राबवला जातो.
आज दिल्लीचे मुख्यमंत्री सन्माननीय अरविंद केजरीवाल साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांनी दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं शाळेला प्राधान्य दिलं, त्या ठिकाणच्या शाळा डिजिटल केल्या, तर त्या डिजिटल शाळा करत असताना सर्व भौतिक सुविधा आणि विद्यार्थ्यांना सर्व शैक्षणिक साहित्य पुरवण्याचं काम आज आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल साहेब यांनी एक मूर्तिमंत उदाहरण त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि त्याचीच अंमलबजावणी, त्या विचारांचा ठेवा जोपासणारे राहुल भैया माकोडे सर या ठिकाणी स्वतः उपस्थित आहेत. तर त्यांचं प्रयोजन होतं की आपण सुद्धा या सामाजिक कार्यात म्हणजेच या शैक्षणिक कार्यात सहभाग दिला पाहिजे. ही विचारधारा धारा जर जोपासली तर येणारे हे विद्यार्थी उद्याचे आपल्या भारताचे आधारस्तंभ बनणारे, एक मजबूत आधारस्तंभ बनले पाहिजेत, हा उद्देश घेऊन त्यांची पूर्ण टीम या पतसंस्थेची या ठिकाणी उपस्थित आहे. आत्ताच उपस्थित झालेले आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सतीशजी सिंपले सर हे देखील या कार्यक्रमास उपस्थित झालेले आहेत. कृपया या व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर.
मी पण तुमच्यासारखाच नगरपालिकेच्या शाळेत शिकलोय, नवोदय विद्यालयात शिकलोय आणि सगळं शिक्षण माझं सरकारी पैशाने झालंय. गरज आहे की नाही शाळेची? खाजगी शाळेची का सरकारी शाळेची? चांगल्या शाळेची का खराब शाळेची? येस. मग तुम्हाला एक सांगतो गोष्ट, एक गोष्ट सांगतो दिल्लीची, जिथं शाळा पडक्या झाल्या होत्या, अरविंद केजरीवाल एक शिकलेला माणूस, I S I R S officer, त्यांनी मनाशी निश्चय केला की जी आवश्यक शाळा आहेत ज्याच्यामधून उद्या आपलं देशाचं भवितव्य घडणार आहे, ते भवितव्य घडण्यासाठी सगळ्यात अगोदर काय केलं पाहिजे तर शाळा चांगल्या केल्या पाहिजे.
शाळा चांगल्या केल्या तरच आपला देश जो आहे तो एक नंबरला येईल. त्यासाठी शाळेचे पायाभूत सुविधा, बिल्डिंग, सगळ्या गोष्टी चांगल्या केल्या. तिथल्या शाळेमध्ये पत्र्याचे क्लासेस नाही आहेत, पत्र्याचं छत नाही आहे, एअर कंडिशन शाळा आहे, सरकारी शाळा. हा, तिथं शिकवायला शिक्षक जे आहेत ते परदेशात ट्रेनिंग घेऊन आलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक शिक्षकाला शिक्षकाला परदेशातून ट्रेनिंग दिलं विशेष सगळ्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी. त्या शाळामध्ये स्विमिंग पूल सुद्धा आहे, स्विमिंग पूल आहे, तिथं आपल्याला चांगलं जिम आहे. आणि सगळ्याला सगळ्याला शिक्षणच फक्त आवडत नसतं, कुणाला कलेमध्ये आवड असते, कुणाला क्रीडा क्षेत्रात आवड असते, तर त्यांच्यासाठी खास वेगळ्या ह्या अशा इमिनन्स स्कूल आहेत ज्याच्यामधून काही विद्यार्थ्यांना निवडून चांगल्या शाळेमध्ये पुढच्या शिक्षणासाठी पाठवलं जातं. तशा शाळा आपल्याकडे पाहिजेत का नाही? काय करावं लागेल त्यासाठी? अभ्यास करावा लागेल. पण शासनानं पण काही केलं पाहिजे का नाही? तुम्हाला असं उन्हात बसून चालेल का? मग गावकऱ्यांना सांगा, मंदिराला पैसे देऊ नका, पहिला अगोदर इथं छत तयार करा मुलांना बसण्यासाठी. सगळ्यात महत्वाची गोष्ट पहिली आहे, मंदिरात सभागृह नकोय, अगोदर पहिलं काय पाहिजे? शाळेमध्ये निवारा पाहिजे. ही गोष्ट जी आहे ती आपण आपल्या आई वडिलांना नाही सांगितली तर त्यांना नाही कळणार. त्यांना सांगावं लागेल आपल्याला की बघा दिल्लीच्या शाळा कशा आहेत, दिल्लीच्या शाळेमध्ये कसं मिळतं शिक्षण, दिल्लीच्या शाळेमध्ये कशा सुविधा आहेत. तसं सांगितल्याशिवाय आपले आई वडील पण आपल्याकडे लक्ष देणार नाहीत. आपल्या आई वडिलांनी जर ही गोष्ट शासन दरबारी जनतेमध्ये याचा प्रसार केला तरच याला न्याय मिळेल, बरोबर का नाही? मला एक कळलं की बावीस वर्षानंतर वीस वर्षानंतर आपल्या दोन भगिनी म्हणजे आपल्या तुमच्या ज्या भगिनी आहेत दोन, त्यांची निवड नवोदय विद्यालयासाठी झाली. पण मी तुम्हाला सांगतो, माझ्याबरोबर नवोदय विद्यालयामध्ये या गावातील दोन ते तीन विद्यार्थी होते सोबत, त्यानंतर दोन चार बॅचेसला होते, त्याच्या अगोदर एका दोन बॅचेसला होते. मग हे प्रमाण कमी का झालं? आपलं लक्ष नाही आपल्या शाळेकडं, बरोबर? तर आपल्या शाळेकडं लक्ष द्यावं हे मी ग्रामस्थांना तर पहिल्यांदा विनंती करतो सगळ्यांना. आपल्याला या शाळेला काही कमी पडू द्यायचं नाही. हे घडले तर तुमचं पुढचं भवितव्य घडणार आहे, आपल्या गावाचं भवितव्य घडणार आहे. आणि गावात घडलेले लोक पुढं मोठे झाले त्यामुळेच आपलं काहीतरी विकास होणार आहे. त्यामुळं याचा सुरुवात करायची म्हणून आम्ही थोडंसं छोटीशीच भेट दिली आहे पुस्तकांची. आज अरविंद केजरीवाल साहेबांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाला पार्टी करायची नाही आहे, पार्टी करायची नाही आहे, पण त्यांच्या विचाराला, त्यांच्या कृतीला साजेसा असा उपक्रम करायचा आहे. त्यामुळं आपण आज पुस्तकांचा संच भेट दिला आहे. हे पुस्तकं वाचून तुम्ही नवोदय परीक्षा स्कॉलरशिप परीक्षा आणि तुमच्या रेग्युलर ज्या दरवर्षीच्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये चांगलं यश संपादन करावं ही अपेक्षा बाळगतोय. इथून पुढे तुम्हाला आणखीन काही पुस्तकं लागली तर आम्ही नक्की देऊ हे आश्वासन देतोय आत्ताच. आणि जे आपल्या शिक्षकांनी, मुख्याध्यापकांनी जे तुमच्यासाठी जे चांगले उपक्रम आता सुरू केलेत त्यांचंही कौतुक करतोय, त्यांचाही त्यासाठी माझ्या वतीनं, आमच्या सहकाऱ्यांच्या वतीनं आज सत्कार करतोय.